जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपण धमधम या गावामध्ये थांबलेलो आहोत, अ, कारण इथे अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे आणि सप्ताह प्रत्येकच गावात होतो, पण अ, आमच्या जिंतूर तालुक्यामध्ये जसं जगात जर्मनी आणि भारतात
परभणी
परभणी असं आमचा हा जिल्हा पुनीत आहे, तसं आमच्या पूर्ण संपूर्ण गावामध्ये सप्ते खूप मोठाले होतात, पण दहा दहा पाच पाच बारा बारा वीस वीस गावामध्ये म्हणून होतात. जसा किसन बाबा सप्ताह, गजानन महाराज सप्ताह, पण हा एका गावाचा सप्ताह वैयक्तिक आणि संपूर्ण तालुक्याला लाजवील असा वैभवशाली तमा- हा सप्ताह होतो. याच्यामध्ये एकच कारण आहे की याच्यामध्ये तरुण मोठे सहभागी झालेले आहेत. आपण या ज्या जागेवर थांबलेलो आहोत ही गावाच्या मध्यभागी मध्य मध्ये बिंदू जागा आहे आणि या जागेचं महत्व सांगायचं म्हणजे ही जागा सर्व उकरंड्यांनी भरलेली होती, सर्व घाण होती. या जागेवर येण्याची भीती वाटायची, पण गावकरी सगळे एकत्र आले. एकत्र येण्याचं काय फळ मिळतं बघा. अ, पाच मिळता एके ठाई, रणी विद्धाचा पाड नाही. पाच लोक जर एकत्र बसले तर एवढं मोठं महत्कार्य साधू शकतं. एवढं मोठं कार्य हे अ, सफळ झालं. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. महाराज, किती वर्ष झाले सप्ताहाला?
सप्ताहाला तीन वर्ष झाले आणि मूर्ती प्रतिष्ठान का- होण्यासाठी त्याला चार वर्ष झाले.
हा, बर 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 हो.
पहिल्या साली पंकजाताई आल्या, दुसऱ्या साली सप्ताह झाला, तिसऱ्या वर्षी शास्त्री बाबा आले गडाहून, नामदेव महाराज शास्त्री महंत गडाचे ते आले. आणि या वर्षी त्यांचे जे उत्तराधिकारी आहेत कृष्णा महाराज, ते सुद्धा या वर्षी काल्याला येणार आहेत आणि पुढच्या वर्षी पुन्हा बाबा महंत नामदेव महाराज शास्त्री हे सुद्धा पुढच्या वर्षी येणार आहेत.
वा वा, धन्यवाद. आणि अ, मला वाटतं ज्ञानेश्वरी पारायण पण चालू आहे नाही का महाराज?
हो, ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. तीन वर्षा चार वर्षापासून ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे.
बर.
हो, या वर्षी तर बहुत संख्या आहे, एकसष्ट मुलं मुली म्हणून बसलेत पारायणाला.
वा वा, मुलं पण आहेत पारायणाला.
हो.
फार छान आहे, कारण आता नवीन मुलाला संस्कार नाहीत बघा. आणि आता मुली कमी असल्यामुळे आम्ही ज्या ज्या गावाला जातो या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही फिरतो, आम्हाला लोक विचारतात, महाराज मुलगा आहे का धमधम मध्ये? हो आहे महाराज. मग आम्हाला असा मुलगा पाहिजे की जो माळकरी वारकरी असल. आणि मुलीकडे असे विचारतात, मुलाकडे सुद्धा विचारतात, धमधम गावामध्ये आम्हाला वारकरी घराण्यातल्या मुली असतील का, की जेणेकरून ज्या मुलीच्या दहा पाच वयापाठ असतील, मुलाच्या दहा पाच वयापाठ असतील. कारण ज्ञानेश्वरी मध्ये तशी वही होऊन गेली एक. या लागी सुमती जोडीती शांती संपत्ती आणि शास्त्राची दुपती पोषिती घरी. शास्त्राची दुपती म्हणजे ज्याच्या घरी ज्ञानेश्वरी गीता गाथा असल, त्याच न्यायाने आपल्या एका भक्तानी अ, या ठिकाणी गीता अ, आपल्या पारायणकर्त्याला देण्याकरता आणल्या. किती आणल्या दादा गीता?
एकशे
एकशे एक.
बर बर बर. आणि काय संकल्प काय म्हणून तुम्हाला संकल्प?
संकल्प काही इच्छा होती मुलाची.
आम्हाला याची इच्छा होती, आमच्या मुलाची इच्छा होती. आमच्या मुलं गेल्या वर्षीपासून चाललं होतं, पण या वर्षी भेटलं नाही. मग गेल्या वर्षी भेटलं नाही म्हणून
मुलं सर्व्हिस लागले.
काय सर मुलं मुलं काय करतात?
एक याच्यात बँकेत आणि एक एम आर.
बर, दोन्ही मुलं सर्व्हिस लागले. वा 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 वा, खूप छान आहे.
लहान मुलाची लई इच्छा होती.
बघा, सर्व्हिसला असलेल्या व्यक्तीचं इकडे परमार्थाकडे लक्ष नसतं आपण म्हणतो, पण निर्व्यसनी सत्वगुण संपन्न जर पिता असल आणि कर्तव्यदक्ष जर माता असल तर त्या मुलाला असं कार्य करण्याची या ठिकाणी सद्बुद्धी ईश्वर देतो. आपण ईश्वराच्या चरणी एकच विनंती करू की हे जे चाललेला हा सप्ताह आहे, आता कोणाचं नाव घेणं व्यासपीठावर आहेत आम्ही आणि इथं घेणं म्हणजे बरोबर नाही, कारण निंदा अथवा स्तुती करावी देवाची, कीर्ती मानवाची, पण आम्ही कोणाची स्तुती करत नाही, पण स्थिती सांगायला काही हरकत नाही महाराज.
समजा गावात हो हो हो
आम्ही सकाळी पाच वाजता येतो, साडेपाचला येतो इथं, नाही का? तर इथं काही व्यक्ती असे येतात ते झाडू मारलेले दिसतात महाराज, आणि ते झाडू मारून सगळं साफ करतात, ते तर करतात, पण आम्ही स्वयंपाक घराच्या समोर गेलो तर काही व्यक्ती असे पाहायला मिळतात की ते भांडे घासतात. रात्री कीर्तन संपल्यावर आम्ही वापस ज्यावेळेस जातो ते भांडे साफ करतात बघा.
नियोजन नियोजन.
आणि हो, आणि रात्री हरिजागर मध्ये आम्ही जर आलो तर तरी पण ते व्यक्ती जागे असतात, मग ते झोपतात कधी? यालाच म्हणतात अमृताचा निरझरू. माऊली ज्ञानेश्वरी मध्ये लिहितात, प्रसवे जयाचा जेठरू तया शुद्धा तृषेचा अडदरू काहीच नाही. मग त्याला भूक लागत नाही, तहान लागत नाही, झोप येत नाही. असो, देवा तेवढे गावकऱ्यांना धन्यवाद. आणि आपल्या आता पुढील आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. कोणाच कीर्तन आहे महाराज आज?
आज अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं कीर्तन आहे.
दस्तापूरकर.
मारुतराव महाराजाचे नातू
वा वा वा. जी आपलं वंशज जी चालत आली वंश परंपरा दासमी अंकित मोतीराम महाराज, मारुती महाराज दस्तापूरकर आणि त्यांचेच गादीचा अधिकार ज्यांच्याकडे आहे त्यांचा नातू अशा असणारे अच्युत महाराज दस्तापूरकर, त्यांचा आज हरिकीर्तन होईल.
नातू.
आपण सर्व हरिकीर्तनाचा लाभ घेऊ. रामकृष्ण हरी.
आणि आज जे गीता वाटप होत आहे हे आपले गावचे पंढरीनाथ धनाजी कांगणे पाटील यांच्याकडून हा गीता एकशे एक गीताचा जो संकल्प आहे त्यांनी इथं वाट देण्यासाठी आलेली आहे.
थांबू. हा वा, द्या महाराज. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.